शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे मिळण्यास सुरुवात कुठे मिळत आहे आणि कधीपासून मिळत आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक रुपयात पीक विमा उतरलेल्या आठ हजार शेतकऱ्यांना खरीपात नुकसान झालेल्या पिकांची भरपाई मिळण्यासाठी सहा महिन्याची प्रतीक्षा करावी लागली. अखेर आठ हजार आठशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना आठ कोटी एकाहत्तर लाख शहात्तर हजार रुपयाची भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. गुरुवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शासनाने आपल्या हिश्श्याची रक्कम अदा करण्यास उशीर लावला होता, पण त्यातच आता एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. त्यामुळे भरपाईची वाट पाहण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली होती. सर्वात जास्त दोन कोटी एकोणसत्तर लाख त्रेसष्ट हजार रुपयाची भरपाई शिरोळ तालुक्यातील दोन हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना मिळणार आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयात पीक विमा उतरण्याचा उपक्रम गेल्या दोन वर्षापासून सुरू झाला. शेतकऱ्यांमध्ये यासाठी जागृती व्हावी यासाठी कृषी विभागाने प्रयत्न केले, त्यास हळूहळू प्रतिसाद मिळत गेला. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास विमा असेल तरच भरपाईचा मार्ग सुकर झाला. त्याचप्रमाणे संख्या मोठी नसली तरी ज्यांचे नुकसान झाले त्यांना मात्र नुकसानीचे पैसे मिळू लागले आहेत. खरीप हंगामात पेरणी केलेल्या पिकांचा एक रुपयात विमा शेतकऱ्यांनी जून ते ऑक्टोबर अखेर उतरला. त्यानंतर काही ठिकाणी महापूर, नैसर्गिक आपत्तीमुळे या सोयाबीन, भुईमूग, भात, ज्वारी, नाचणी पिकांचे मोठे नुकसान झाले. याची कल्पना बहात्तर तासाच्या संबंधित विभागाला कळवण्यात आली. त्यामुळे तात्काळ पंचनामे सुरू झाले. गावोगावच्या कृषी सहाय्यकांना सोबत घेत विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी नुकसान भरपाईचे पंचनामे केले आहे. त्याची माहिती संबंधित विभागाला ऑनलाईन कळवण्यात आली. परंतु हंगाम संपून सहा महिने होत आले तरी भरपाईची रक्कम मिळण्यास वेळ होत गेला. कृषी विभाग विमा कंपनीकडे चौकशी करून शेतकरी थकला. गेल्या आठवड्यापासून शासनाकडून थकीत असलेला हप्ता अदा झाला आहे. त्यामुळे तात्काळ कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आठ कोटी एकाहत्तर लाख शहात्तर हजार रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे विमा कंपन्यांकडे कल वाढणार आहे. विमा शेतकऱ्यांनी जून ते ऑक्टोबर अखेर उतरला. त्यानंतर काही ठिकाणी महापूर, नैसर्गिक आपत्ती यामुळे सोयाबीन, भुईमूग, भात, ज्वारी, नाचणी पिकांचे मोठे नुकसान झाले. याची कल्पना बहात्तर तासात संबंधित विभागाला कळवण्यात आली. शंभर टक्के नुकसान झाल्यास विमा संरक्षित मिळणारी रक्कम हेक्टरी सोयाबीन एकोणपन्नास हजार, भात बेचाळीस हजार, भुईमूग अडोतीस हजार, ज्वारी अठ्ठावीस हजार, नाचणी सत्तावीस हजार. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.